शेतकरी मित्रांनो नमस्कार. ही लागण आहे 30 जानेवारीची आहे, रोप लागण आहे. ऊसाची व्हरायटी आहे, जात आहे SNK 13 374. आज 70-72 दिवस पूर्ण झालेले आहेत. एकसारखी वाढ आहे सगळीकडं. तुम्ही माझे मागचे व्हिडिओ पाहू शकताय. 15 दिवसापूर्वी ही लागण केवढी होती आणि आता 15 दिवस म्हणजे आज अखेर ही लागण कशी आहे हे पाहू शकताय. जवळपास दुप्पट तिप्पट 3 पटीनं फरक पडलेला आहे मित्रांनो. काय काय केलेलं आहे या 15 दिवसामध्ये हे तुम्ही पहा, माझे मागचे व्हिडिओ पाहू शकताय. तरी पण मी सांगतो तुम्हाला काय काय केलेलं आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ड्रीपमधून याला आठवड्याला 24-24-0 10 किलो कंटिन्यू चालू आहे पहिल्यापासून. आठवड्याला 24-24-0 10 किलो, त्याच्यासोबत युरिया प्रत्येक आठवड्याला 10 किलो चालू आहे. म्हणजे 24-24-0 आणि युरिया आठवड्याला 10-10 किलो चालू आहे. त्यानंतर म्युरेट ऑफ पोटॅश आठवड्याला 5 किलो चालू आहे. त्याचबरोबर मॅग्नेशियम सल्फेट आठवड्याला 3 किलो. हे पहा, म्युरेट ऑफ पोटॅश, पांढरं पोटॅश आणि मॅग्नेशियम सल्फेट हे एकत्रित मिक्स करून सोडायचं आहे ड्रीपमधून. याचे रिझल्ट अतिशय चांगले आहेत. तुम्ही पोटॅशियम शोनाईड तयार होतं. हे दोन मित्र आहेत, म्युरेट ऑफ पोटॅश आणि मॅग्नेशियम सल्फेट. या दोघांना एकत्रित तुम्ही सोडून पहा ड्रीपमधून, पोटॅशियम शोनाईडसारखे रिझल्ट येतात मित्रांनो. कारण पोटॅशियम शोनाईडच तयार होतं हे दोन मिक्स करून सोडला तर, म्युरेट ऑफ पोटॅश आणि magnesium sulphate. Muriate of potash 5 kilo आठवड्याला आणि मॅग्नेशियम सल्फेट 3 किलो, हे दोन्ही मिक्स करून चालू आहे. त्यानंतर कॅल्शियम नायट्रेट 15 दिवसातून 3 किलो चालू आहे. कॅल्शियम नायट्रेट 15 दिवसातून 3 किलो चालू आहे. त्यानंतर चिलेटेड मायक्रोन्युट्रिएंट्स चालू आहेत 15 दिवसातून 1 ते 1.5 किलो. बस थोडं जरी त्याचं प्रमाण जरी तुम्ही दिलात, चिलेटेड फॉर्ममध्ये दिलात तर अतिशय त्याचे रिझल्ट चांगले आहेत. त्यानंतर फवारण्या 2 झालेल्या आहेत. त्या कोणत्या कोणत्या झालेल्या आहेत तुम्ही मागचे माझे व्हिडिओ पहा आणि पाहू शकताय. तरी पण तुम्हाला मी सांगतो, GA 6BA, GA 5 gram घेतलेला आहे, 6BA 5 gram घेतलेला आहे. त्यानंतर 12XS00 घेतलेला आहे. त्यानंतर सीवीड एक्स्ट्रॅक्ट घेतलेला आहे आणि इसावेन घेतलेला आहे आणि कीटकनाशक बुरशीनाशक हे सुद्धा घेतलेलं आहे आपण. ह्या व्हरायटीला पोक्का बोईंगचा थोडा अटॅक आहे, त्यामुळं बुरशीनाशक कंपल्सरी ह्या व्हरायटीला घेणं गरजेचं आहे. आणि ही व्हरायटी अशी आहे मित्रांनो, एकसारखी वाढ आहे या व्हरायटीला, मुळाला अतिशय घट्ट आहे आणि न पडणारी न लोळणारी 10 ते 11 महिन्यामध्ये एकरी 80 टन उत्पादन देणारी ही जात आहे. अतिशय चांगली जात आहे, पण नियोजन चांगलं करायला हवं. बुरशीनाशक आलटून पलटून वापरायला पाहिजेत, नाहीतर पोक्का बोईंगचा थोडासा अटॅक आहे याच्यावर. आमच्या इथं एवढा अटॅक दिसून येत नाही, कारण याला बुरशीनाशक चालू आहेत. मागच्या वेळेला साप वापरलं होतं, त्याच्या मागच्या वेळेला कॉन्टाप वापरलं होतं आपण, त्यामुळं पोका बोईंगचा एवढा प्रादुर्भाव दिसत नाही आहे. तरी पण हे पहा, पान असं थोडंसं पिवळं वाटतंय, हा अटॅक आहे. बाकी कुठं सगळीकडे नाही आहे, ते कुठं कुठं तर दिसत आहे. आता हे पहा, त्यामुळे ही व्हरायटी तुम्हाला लावायची असेल तर बुरशीनाशक आलटून पलटून घेणं गरजेचं आहे. आणि ह्याचे काय तोटे आहेत हेही मी तुम्हाला जसं मला जाणवल, आम्ही पहिल्यांदाच केलेलं आहे तसं तुम्हाला मी व्हिडिओमधून सांगणारच आहे. त्यानंतर बेसल डोस जो आपण टाकलेला आहे मागच्या 10-12 दिवसामध्ये, बेसल डोसमध्ये युरिया 2 बॅग, DAP 2 bag आणि म्युरेट ऑफ पोटॅशची 1 बॅग अशी 5 पोती आपण टाकलेली आहेत. युरिया 2 पोती, DAP 2 पोती आणि म्युरेट ऑफ पोटॅश 1 पोतं. पहा, असा बेसल डोस तुम्ही सुद्धा टाकून पहा, किती छान रिझल्ट येतात हे पहा. आठवड्याला खतं चालू आहेत ड्रीपमधून, फवारण्या चालू आहेत, त्यानंतर बेसल डोससुद्धा टाकलेला आहे.
तुम्ही जसं आपल्याला पैलवान करायचं आहे मित्रांनो, तर तसा खानासुद्धा त्याला देणं गरजेचं आहे. नाहीतर एक वेळेलाच टाकलं आहे आणि डायरेक्ट मोठ्या भरणीलाच टाकलं आहे असं मग रेग्युलरच तुम्ही 30-40 टनानं ॲव्हरेज पडणार. तुम्ही जसा खर्च कराल तसं पैलवान तयार होणार आहे आपला. तुम्हाला 70-80 टनाचा पैलवान पाहिजे असेल तर त्या पद्धतीनं घालणं गरजेचं आहे मटेरियल. आणि तुम्हाला मी ह्याच्या आधीसुद्धा सांगितलेलं आहे, 80 टन उत्पादन घ्यायचं असेल तर 70 ते 80 हजार रुपये आपल्याला खर्च करावेच लागतील. पहा, 80,000 रुपये आपल्याला खर्च करायचे आहेत, 80 टन माल निघणार आहे, एकूण होणार आहेत 2,40,000, 3,000 रुपये दर धरला तर. तेच 80,000 रुपये तुम्ही बँकेमध्ये ठेवलात तर एक वर्षानंतर 88,000 होणार आहेत, म्हणजे 8-10% व्याज दर धरून आपल्याला. आणि शेतीमध्ये तुम्ही टाकलात तर 3 पटीनं त्याचं रक्कम होणार आहे. पहा, आपले 80,000 मिळायचे तसे मिळणारच आहेत, त्याचबरोबर परत 1,60,000, म्हणजे आता पहा तुम्ही पकडा 80,000चं 8 गुणिले 3, 80 गुणिले 3, 2,40,000 रुपये होणार आहेत. त्यामुळं आपण नियोजनबद्ध शेती करणं सगळ्यात महत्त्वाचं आहे. तुम्हाला उत्पादन हे 100% मिळणार आहे. फक्त आपण टेक्निकली तणाचं नियोजन वेळच्या वेळी करणं गरजेचं आहे. नाहीतर बेसल डोस टाकला आहे, खतं सोडायला आहे तुम्ही आणि तणाचं नियोजन केलेलं नाही आहे तर तुम्हाला उत्पादन भेटणार अजिबात नाही आहे. माझे व्हिडिओ तुम्हाला माझ्या व्हिडिओना लाईक करा, शेअर करा आणि नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.